श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय तिसावा. विप्रभार्येचा शोक, साधूचा उपदेश. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास राहत असताना आधी व्याधींनी गांजलेल्या अनेक लोकांचे त्यांनी कल्याण केले. त्यामुळे त्यांची सर्व दूर कीर्ती झाली. उत्तर देशात माहूर गावी गोपीनाथ नावाचा एक श्रीमंत ब्राह्मण राहत असे. तो व त्याची पत्नी दत्तोपासना करीत असत. त्यांची मुले जगत नव्हती. पुढे दत्तकृपेने एक मुलगा झाला. त्याचे नाव दत्त ठेवण्यात आले. गोपीनाथ व त्याच्या पत्नीने त्याला लाडाकोडात वाढवले. त्याची यथावकाश मुंज केली. 12व्या वर्षी विवाह केला. सर्व सुखात आनंदात चालले होते, पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. 16व्या वर्षी दत्ताला क्षयरोग झाला. असंख्य उपचार केले, पण उपयोग झाला नाही. त्याला एकसारखा ताप येऊ लागला. अन्न पाणी रुचेना. तो अंथरुणात खेळला. त्याच्या पत्नीने त्याची खूप सेवा केली. पती जेवत नाही म्हणून तीही अन्नोदक घेत नसे. शेवटी वैद्यांनी दत्त वाचणार नाही असे स्पष्टच सांगितले. ते ऐकून त्याची पत्नी व माता पित्याला अश्रू अनावर झाले. दत्ताने त्याचे सांत्वन केले. तो म्हणाला, आई बाबा, आपला जेवढा ऋणानुबंध आहे तेवढाच मी जगणार. आता निरोप देण्याची वेळ आली आहे. तुमची सेवा करायची माझी इच्छा राहूनच गेली. मग तो पत्नीला म्हणाला, तू माझ्यासाठी सोसलेले सर्व कष्ट व्यर्थ ठरले. मी तुझा वैरीच होतो जणू. तुला जराही सुख दिले नाही. आता तुझे सौभाग्यही राहणार नाही. तू माहेरी जा. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, मी तुमच्याशिवाय जगूच शकत नाही. मीही तुमच्याबरोबर सहगमन करीन. मग तिने सासू सासऱ्यांना धीर दिला व पतीला घेऊन गाणगापुरात जाण्याची अनुज्ञा मागितली. साधूच्या कृपेने आपल्या पुत्राला जीवदान मिळेल या आशेने गोपीनाथ व त्याच्या पत्नीने आपल्या सुनेला गाणगापुरात जाण्याची संमती दिली. ती पतिव्रता आपल्या आजारी पतीला डोलीत बसवून महत्प्रयासाने गाणगापुरास आली. तेथे एका धर्मशाळेत उतरली. तिने गावात चौकशी केली तेव्हा ते स्नानासाठी संगमावर गेल्याचे कळाले. पतीला सांगून आपणही संगमावर जावे असा विचार करून ती धर्मशाळेत आली. तो काय, तिचा पती केव्हाच गतप्राण झाला होता. पतीचा निष्प्राण देह पाहून तिच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. ती गडबडा लोळून हंबरडा फोडून आक्रोश करू लागली. उरात तीक्ष्ण सुरी भोकसून जीव द्यायचा उद्युक्त झाली. पण लोकांनी तिला आवरले. बाया बापड्या तिचे सांत्वन करू लागल्या. ती असहाय्य होऊन रडत होती. स्वामी, गुरुदेव, मी येथे मोठ्या आशेने आले होते, पण तुम्ही मला निराश केलेत. सौभाग्यासाठी मी मंगळागौर पूजली, पण तीही माझ्यावर रुसली. कोठे गेले माझे पुण्य? नियतीने माझे मंगळसूत्र लुटले. आता मी काय करू? या दुःखद वृत्ताने माझे सासू सासरे प्राणत्याग करतील. अशा प्रकारे मी 3 हत्यांना कारणीभूत ठरेन. लोक माझी निंदा करतील. आज्ञा, हे जगणेच नको, असे म्हणून ती केविलवाणी रडत होती.
तेवढ्यात तेथे जटाभस्म त्रिशूलधारी असा एक साधू आला. तो तिला म्हणाला, मुली, नियतीच्या इच्छेने सर्व घडत असते. तू कितीही शोक केलास तरी तुझा पती जिवंत होणार नाही. प्रत्येक जीव आपापल्या प्रारब्ध कर्मानुसार जन्मतो, सुख दुःख भोगतो आणि मरतो. पूर्ण कर्म भोगल्याशिवाय कोणाचीही सुटका होत नाही. सर्व सृष्टी मायेने व्याप्त असल्यामुळे जन्मल्याबरोबर नाती गोती जोडली जातात व मृत्यूने त्यावर पडदा पडतो. जाणाऱ्याबद्दल जेवढी भावनिकता जोडलेली असते त्या प्रमाणात मागचा दुःख करतो. संसार स्वप्नवत आहे, चंचल आहे, सतत भ्रमित करणार आहे. काळ देवादिकांनाही सोडत नाही, तेथे मनुष्याची काय कथा. तुझे अनेक जन्म झाले, तेव्हाही तू कोणाची तरी पत्नी होतीस. त्या त्या जन्मातल्या पतीची आठवण काढून तू आज रडतेस का? नाही ना? मग आताही रडू नकोस. हा देह काय आहे? पंचमहाभूतांचा गठ्ठा, मलमूत्राचे आगार, त्यातून प्राण गेला की दुर्गंधीने भरलेले जड द्रव्य. त्याचा काय मोह धरतेस? तू कोण आहेस? कोठून आलीस? तुझे स्वरूप कसे आहे? या गोष्टींचा विचार कर. येथे आपणच आपले हित साधायचे आहे. त्याशिवाय या भवसागरातून सुटका होत नाही. ते ऐकून ब्राह्मणीचा शोक काहीसा कमी झाला. तिने साधूला वंदन केले व म्हणाली, महाराज, आपण माझा उद्धार करा, मला मार्ग दाखवा. तुम्ही सांगाल तेच मी वागेन.